वेगवेगळ्या एम्ब्रॉयडरीजच्या साड्या, ड्रेसेस, कुर्तीज तुम्ही घालता ना, पण त्यामध्ये जी embroidery केली गेली आहे त्याला नेमकं काय म्हटलं जातं किंवा वेगवेगळ्या भरतकामाच्या शैलीमध्ये नेमका फरक कसा करायचा हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या एम्ब्रॉयडरीज नेमक्या कोणत्या, त्यांना ओळखायचं कसं याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number 1, chikankari. लखनौमध्ये बनवली जाणारी चिकनकारी बनवायला खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. चिकनकारी बनवताना सर्वात आधी कापडावरती ब्लॉक प्रिंट वापरून पॅटर्न तयार केले जातात आणि नंतर त्या नमुन्यांवरती धाग्याने भरतकाम केलं जातं आणि शेवटी त्या ब्लॉक प्रिंट्स धुतल्या जातात. सुरुवातीच्या काळात चिकनकारी पांढऱ्या कापडावरती पांढऱ्या धाग्याने केली जात होती, ज्यामुळे एक सुंदर 3D प्रभाव याला मिळायचा. काळानुरूप त्यामध्ये बरेच बदल झाले आणि अनेक प्रयोग सुद्धा झाले. आता काही मोजकेच कारागीर उरले आहेत जे पारंपरिक तंत्र जिवंत ठेवत आहेत. फॅशन इंडस्ट्रीच्या भांडवलीकरणामुळे अनेक मोठ्या कंपन्यांनी आता या बारीक हाताच्या भरतकामासाठी मशीन आणल्या आहेत आणि चिकनकारी कुर्ती, चिकनकारी साड्या, चिकनकारी लेहंगे या सगळ्या गोष्टी मशीनवरती तयार केल्या जातात. हल्ली चिकनकारी कापडापासून बनवलेले कुर्तीज, ड्रेसेस आणि लेहंगे खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि बऱ्याच स्त्रिया चिकनकारी कुर्ती घालण्याला पसंती देतात. नंबर 2, फुलकारी. फुलकारी म्हणजे काय तर फुलांचं काम. पंजाबमध्ये केली जाणारी ही सुंदर भरतकाम सूट आणि दुपट्ट्यापासून शाल आणि जॅकेटपर्यंत सर्व गोष्टींवरती केली जाते. या प्रकारच्या भरतकामामध्ये कपड्यांवरती चमकदार आणि रंगीत धाग्यांसोबत फुलांचे नमुने तयार केले जातात. आता वास्तविकता फुलकारी भरतकामात दोन प्रकार आहेत. रोजच्या कपड्यांवरती जी भरतकाम केली जातात तिला फुलकारी म्हणतात आणि सणासुदीच्या किंवा इतर विशेष प्रसंगी कपड्यांवर जी भरतकाम केली जातात त्याला बाग असं म्हणतात. आणि पंजाबमध्ये तर नक्षीदार कपडे मुलींना त्यांच्या लग्नात सुद्धा दिले जातात. या भरतकामासाठी रेशमी धागे वापरले जातात, जे जाड हाताने विणलेल्या कापडांवरती भरतकाम करण्यासाठी वापरले जातात. बाग भरतकाम इतकं जड आहे की कापडाचा एक छोटासा भाग सुद्धा दिसत नाही आणि तो पूर्णपणे भरतकामाने भरलेला असतो. हल्ली फुलकारी ओढण्यांचा खूप जास्त ट्रेंड आहे आणि बऱ्याच स्त्रियांना फुलकारी दुपट्टे वापरायला खूप जास्त आवडतं आणि दिसताना सुद्धा हे दुपट्टे खूप सुंदर दिसतात. नंबर 3, कांथा. जुन्या काळी कपड्यांचे तुकडे किंवा क्लिपिंग जोडून नवीन कपडे किंवा पलंग बनवली जात असत. या तंत्राचा वापर करून महिलांनी सुद्धा जुन्या साड्या जोडून ब्लँकेट तयार केले होते. आणि हे जे सुंदर नमुने आहेत ना, ते बनवण्यासाठी महिलांनी साध्या धावण्याच्या शिलाईचा वापर केला होता, ज्यामध्ये फुलं, झाडं, पानं हे सगळे आकार जे आहेत ते प्रमुख होते. या भरतकामाच्या तंत्रामुळे कापडावरती सुरकुत्या पडतात, ज्यामुळे ते अधिक सुंदर दिसतात. मधल्या काही काळासाठी हा जो ट्रेंड आहे तो हळूहळू नाहीसा होऊ लागला होता, पण आता काही डिझायनर्सनी या प्रकारची जी embroidery आहे ती पुन्हा ट्रेंडमध्ये आणली आहे.
नंबर 4, काशिदाकारी. काशिदाकारी ही embroidery आहे ती मुळात काश्मीरमध्ये तयार केली जाते. काशिदाला सामान्य भाषेत काश्मीरी भरतकाम असं सुद्धा म्हणतात. हे भरतकाम सहसा पेस्टल रंगाच्या कपड्यांवरती किंवा 2 टाके घालून केले जातात. त्यामध्ये बनवलेल्या डिझाईन्स बहुतेक निसर्गाने प्रेरित आहेत. पूर्वी फक्त पारंपरिक काश्मीरी पोशाखांवरती हे जे भरतकाम आहे ते दिसायचं, पण आता वेस्टर्न कपड्यांमध्ये सुद्धा हे जे भरतकाम आहे ते केलं जातं आणि भरपूर ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. नंबर 5, गोटापट्टी. लहान रिया आणि बांधणीसोबतच राजस्थानची गोटापट्टी ही डिझाईन खूप जास्त फेमस आहे. या सुंदर भरतकामाशिवाय आपण उत्सव आणि लग्नाच्या पोशाखांची कल्पना करूच शकत नाही. या भरतकामामध्ये धाग्यांचा वापर केला जात नाही. धाग्यांऐवजी सोनेरी किंवा चांदीचे मणी वापरून सुंदर फुलांचे नमुने तयार केले जातात. अनेक वेळा या तुकड्यांमधून वेगवेगळे नमुने कापले जातात आणि वेगळ्या फॅब्रिकवरती शिवले सुद्धा जातात आणि नंतर दुसऱ्या फॅब्रिकवर पॅच म्हणून वापरले जातात. या ज्या डिझाईन्स आहेत त्या कुर्ती, साड्यांवरती आणि विशेषतः साड्यांच्या बॉर्डरवरती केली जाते आणि या डिझाईन्स जास्त करून राजस्थानी पोशाखांमध्ये वापरल्या जातात. अशा पद्धतीने एम्ब्रॉयडरीजचे वेगवेगळे प्रकार कोणते आणि त्यांना ओळखायचं कसं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.